साई आश्रम स्टार्ट झालाय तेव्हापासून दादांना आमची गाडी लावून, रिक्षा लावून आम्हाला भरपूर सहकार्य केलेले आहे. आज जवळजवळ पंधरा वीस वर्ष झालेत. दादांना कुठलीही अडचण असेल, काही असेल, कधी दादांना फोन केला, काही प्रॉब्लेम असेल तर दादांना भरपूर सहकार्य केलेले आहे आम्हाला. कमी पगारामध्ये काम होतं त्यावेळेस आणि त्यावेळेस अ, पैशाची अत्यंत गरज होती. रिक्षा चालवून व्यवस्थित परपंच वगैरे व्यवस्थित चालायचा आणि सर्व सभासदांचे सहकार्य असायचे. कुठलीही तक्रार वगैरे नाही, काही नाही. बाबा संस्थांमध्ये नोकरी करायचो, त्यामुळे ना साईबाबांनी न्याय दिला. श्रद्धा सबुरी बावीस तेवीस वर्ष सेवा केली, त्याचा नक्कीच अ, लाभ झाला आम्हाला. नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांनी सर्वांचं म्हणजे सर्वांना ऑर्डर दिली, त्याच्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद.
पासून मी रिक्षा चालवत आहे. परिस्थितीची खूप परिस्थिती खूप गरीब आहे माझीवाली, पण अं, दादांच्या आशीर्वाद, बाबांचे आशीर्वाद, विखे साहेबांचा आशीर्वाद, पार्ट टाइम नोकरी करून अं, रिक्षा चालवतोय मी आणि रिक्षामुळे माझा रो- रोजीरोटी चांगली चालू आली. बाबांकडे पण नोकरी केली, बाबांचा आशीर्वाद, श्रद्धा सबरी ठेवून काम केलंय, त्याचं फळ मला मिळालंय आणि बस बाबांची कृपा चांगली झाली, दादांची कृपा झाली, रिक्षा चालवतोय, खूप चांगलं आहे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.